नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिलवडी स्टेशन, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदरणीय कदम साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही आमच्या शाळेमध्ये प्लॅस्टिकचे बॉक्स तयार केलेले आहेत. आपण जे प्लास्टिकचे काही वस्तू वापरतो, त्या वस्तू आपण काय करतो, कुठेही फेकून देतो रस्त्यावरती. त्यामुळे काय होतं, त्या नष्ट होत नाहीत. प्लास्टिक हे नष्ट होत नाही. किंबहुना काय होतं, तर त्याचे दुष्परिणाम नंतर ते आपणालाच पाण्यामार्फत, हवेमार्फत आपल्यालाच भोगावे लागतात. उदाहरणार्थ बघा, हे असे पाऊच, तुम्ही कुरकुरे वगैरे खाता, ते असे खाता आणि काय करता, रस्त्यावरती फेकून देता. तसं न करता तुम्ही काय करायचं, तर हे वापरलेला पाऊच, त्याचबरोबर तोडलेला हा तुकडा, हा तुकडा अतिशय महत्वाचा आहे. हा जर तुम्ही व्यवस्थित ठेवला आणि हे जर तुम्ही कलेक्शन करून ठेवलं तर कंपनी हे पाऊच काय करते, परत घेते. त्याचप्रमाणे अशा बाकीच्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात, दुधाच्या असतात, दह्याच्या असतात, तेलाच्या असतात, त्या स्वच्छ धुवून कोरड्या केला तरी सुद्धा त्या काय करायच्या, कलेक्शन करून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर या पाण्याच्या बॉटल आपण वापरतो, वापर झाला काय करतो, फेकून देतो, रस्त्यात कुठेही फेकतो आपण, बरोबर आहे की नाही? तर ह्या सुद्धा काय करायच्या आहेत, तर कोरड्या करून व्यवस्थित कलेक्शन करून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही काय करता बघा, शाळेमध्ये तुमच्या पट्टी असते, ती पट्टी तुटल्यानंतर तुम्ही काय करता, फेकून देता, होय की नाही? तर ती सुद्धा प्लास्टिकचीच आहे की नाही? तर ती सुद्धा फेकायची नाही, ती सुद्धा काय करायची, या बॉक्समध्ये टाकायची. असे पेन, भरपूर पेन असतात, हे सुद्धा प्लास्टिकचेच आहेत, त्यातले रिफिल सुद्धा प्लास्टिकचे आहेत. तर हे सुद्धा काय करायचं, तुम्ही फेकून द्यायचं. ते कुठे ठेवायचं आहे, तर ते आपल्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. आता हे बॉक्स आपण काय केलेत, आपण आपल्या शाळेमध्ये बनवलेत. असेच बॉक्स तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवायचे आणि घरातल्यांना सुद्धा सूचना सांगायच्या की प्लास्टिकच्या काही वस्तू असतील तर त्या कोरड्या करायच्या आणि त्या बॉक्समध्ये टाकायच्या. मग तुम्ही म्हणशील की आता ह्या बॉक्समध्ये भरणार, मग काय होणार, बॉक्सचं भरल्यानंतर काय होणार, तर आपल्या पंचायत समितीचे जे लोक आहेत तिथून ह्या प्लास्टिकचं सगळं कलेक्शन करायला ते येणार आहे. त्यावेळी हे सगळा बॉक्स त्यांच्याकडे आपण रिकाम करायचा आणि परत आणि त्याच्यामध्ये साठवण करायची आहे. आपल्या सांगली जिल्ह्याच्या आदरणीय सीईओ मॅडम यांनी हा उपक्रम आता चालू केलेला आहे. तर अतिशय सुंदर हा असा उपक्रम आहे. त्याबद्दल आपण आपल्या शाळेतर्फे, त्याचप्रमाणे इतर शाळेतर्फे, अंगणवाडी आहेत, आपल्या घरचे लोक आहेत किंवा ग्रामस्थ आहेत, त्याबद्दल त्यांना काय करूया, आभार व्यक्त करूया. आणि त्यांनी हा चालवलेला जो उपक्रम आहे तर तो त्या उपक्रमासाठी आपण सर्वांनी त्यांना काय करूया, शुभेच्छा देऊया. धन्यवाद.